टेम्पो सुरू केला आणि आज मी ठरवलेलं रक्षाबंधनला सगळ्या बहिणींकडे जायचं. तसंच सगळ्या बहिणी माझ्या लाडक्या आहेत आणि मी पण त्यांचा लय लाडका आहेत. सगळ्या बहिणी माझ्यावर लय प्रेम करतात आणि मी पण प्रेम करायला सुट्टी देत नाहीत. टेम्पो घेतला आणि पहिल्यांदा आमच्या चिनूकडे आलो. चिनूनं पहिल्यांदा दाद्याला ओवाळलं आणि त्याच्यानंतर मला ओवाळलं. जेव्हा बहीण हातात राखी बांधत्या तो फक्त धागा असतोय, पण धाग्यात एवढी ताकद असत्या, जेव्हा ती बांधत्या की अंगात ताकद आल्यावर वाटते. तुम्हाला भावानं कसं वाटते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि मग त्याच्यानंतर चिनू आणि मी आम्ही निघालेलो सांगावला की पिल्लूचं पहिलं रक्षाबंधन होतं. तर हे आमचं नवीन बाळ आहे बघा, केवढंच आहे, मस्त आहे की नाही. मग पिल्लूनं मस्तपैकी त्या बाळाला राखी बांधली आणि छोटंसं आणि लेटेस्ट मस्तपैकी रक्षाबंधन झालं. तिथनं आणि मी आलो कागलमध्ये, इथं पण एक मस्तपैकी छोटंसं रक्षाबंधन झालं. त्याच्यानंतर ही पण माझी लाडकी बहीण आहे बघा, लाडकी बहीण म्हणायलाच लागते, त्यामुळं काय विषय नाही. आणि हे मामा आमचं किती खुश झाले बघा, व्हिडिओत घेणार आहे म्हणून.
असं तसं क्लिअर कट कट करू.
क्लिअर कट पाहिजे हा चिने, जर का नसलं तर अवघड होणार बघ.
हा, वय वय का कारण का मी बघतो नाही मोबाईल मध्ये.
बघतेस होय मामा तू?
मग
मोबाईल मध्ये पोरं तर दाखवतात का तुला?
नसं ना खरं त्यांनी तर ब- बघून लागत्यात.
हे धर, हे धर.
बघतेस होय पोरं?
हा.
हा, आला आला.
हा.
हे थांब ते.
तर इथं एवढी जण सगळी खुश आहेत म्हटलं आपण पण खुश असणारच की. आणि इन्स्टा फॅमिलीवर माझ्या ज्या बहिणी आहेत त्यांना पण रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. कमेंटमध्ये फक्त बहिणीनो हॅप्पी रक्षाबंधन भावा फक्त एवढंच लिहा बास.